नमस्कार रसिक हो. सुवर्णकाळातील <clears throat> golden song फिल्मी गाण्याच्या या उपक्रमामध्ये आपण सगळ्या व्हिडिओजला भरभरून प्रतिसाद देतात, त्यामुळं नव्या नव्या काहीतरी आयडिया, थीम बेस असे व्हिडिओ करायची प्रेरणा मिळते. तसंच आजचा हा एपिसोड आहे. आपण पुष्कळदा असे गाणे ऐकतो की त्या गाण्याच्या ओळीमध्ये त्या सिनेमाचं नाव असतं. शीर्षक गीत म्हणा, टायटल सॉन्ग म्हणा, या आशयाचा एक कार्यक्रम रेडिओ सिलोनवर लागायचा. अजूनही विविध भारतीवर तो लागतो अधूनमधून. तर असं या गाण्यांच्या आठवणी आपण करूया काही भागामध्ये, कारण ही गाणी सगळी लोकप्रिय गाणी आहेत. काही गाणी आपण लक्षात असतात पण आठवत नाही, पण आठवल्यावर खूप छान वाटतात. तर असा हा एपिसोड आहे शीर्षक गीतांचा, टायटल सॉन्ग सुवर्ण काळातील. तर सुरुवात करूया आवारा, राज कपूरचा. या टायटल सॉन्गचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगता येईल, म्हणजे जास्तीत जास्त टायटल सॉन्ग करणारे संगीतकार आहेत शंकर जयकिशन. सगळ्याच हिरोसाठी, अभिनेत्यासाठी त्यांनी त्या त्या सिनेमाची टायटल सॉन्ग केलेली आहेत. काही काही सिनेमात तर दोन दोन टायटल सॉन्ग आहेत. तर असे शंकर जयकिशनचे सगळेच टायटल सॉन्ग लोकप्रिय आहेत. लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी, OP Nayyar, रवी या संगीतकारांचे सुद्धा अनेक टायटल सॉन्ग खूप लोकप्रिय आहेत. आपण त्याची पण आठवण येत्या एपिसोडमध्ये करणारच आहोत. तर सुरू करूया 1951चा, म्हणजे गोल्डन इरा सॉन्गचा सुरुवातीचा वर्ष 1951 म्हणजे. तर आवारा, राज कपूर नरगिसचा हा सिनेमा. तर हे टायटल सॉन्ग आहे मुकेशच्या आवाजात, पडद्यावर राज कपूर, संगीतकार शंकर किशन. आवारा हूँ आवारा हूँ या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ, आवारा हूँ आवारा हूँ. आणि यानंतरचा 1957चाच कठपुतली, बलराज साहनी वैजयंतीमाला यांचा हा चित्रपट होता आणि शंकर जयकिशनची सगळीच गाणी कठपुतलीमध्ये गाजली. यातलं हे टायटल सॉन्ग लताजींच्या आवाजातलं, पडद्यावर वैजयंतीमालाचं जे डान्सिंग स्टेप म्हणतो ते अगदी कठपुतलीच्या अभिनयासारखेच आहे. पाहण्यासारखं आणि ऐकण्यासारखं हे गाणं, टायटल सॉन्ग. बोल रे कठपुतली तो डोरी कौन संग बांधी, सच बतला तू नाचे किसके लिए. बोल रे कठपुतली डोरी कौन संग बांधी, सच बतला तू नाचे किसके लिए.
बावरी कठपुतली डोरी, पिया संग बांधी मैं नाचूंगी अपने पिया के लिए, बोल रे कठपुतली डोरी. हे गीत लिहिलेलं शैलेंद्र यांनी, संगीतकार शंकर जयकिशन. आणि 1960चाच राज कपूर पद्मिनीचा RK बॅनरचा सुपरहिट जिस देश में गंगा बहती है यातलं हे टायटल सॉन्ग, गायक मुकेश, पडद्यावर राज कपूर, संगीतकार शंकर जयकिशन. होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है, हम उस देश के वासी है, हम उस देश के वासी है, जिस देश में गंगा बहती है, होठों पे सच्चाई रहती है. यानंतर 1962चा आशिक, राज कपूर पद्मिनी, डायरेक्टर ऋषिकेश मुखर्जी, संगीतकार शंकर जयकिशन आणि मुकेशनीच गायलेलं हे टायटल सॉन्ग आहे. मैं आशिक हूँ बहारों का, नज़ारों का, फिजाओं का, इशारों का, मैं मस्ताना मुसाफिर हूँ जवां धरती के अनजाने किनारों का, मैं आशिक हूँ बहारों का. आणि यानंतरचं टायटल सॉन्ग आहे, संगीतकार कल्याणजी आनंदजी, चित्रपट प्यासे पंछी, गायक मुकेश आणि या प्यासे पंछीचा हिरो होता महमूद आणि त्याची नायिका होती अमिता. हे टायटल सॉन्ग आहे. प्यासे पंछी नील गगन पर गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए, प्यासे पंछी नील गगन पे गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए. यानंतर <clears throat> OP Nayyar यांचा टायटल सॉन्ग तुमसा नहीं देखा, गायक मोहम्मद रफी, पडद्यावर अमिता आणि शम्मी कपूर. यूं तो हमने लाख हसीं देखे हैं, तुमसा नहीं देखा, ओ तुमसा नहीं देखा. आणि नासिर हुसैन फिल्म्स, फिर वही दिल लाया हूँ, जॉय मुखर्जी, आशा पारेख, संगीतकार OP Nayyar, गीत गायक मोहम्मद रफी, पडद्यावर जॉय मुखर्जी. बंदा परवर थाम लो जिगर, बन के प्यार फिर आया हूँ, खिदमत में आपके हुजूर फिर वही दिल लाया हूँ. बंदा परवर आणि असली नकली, संगीतकार शंकर जयकिशन, देवानंद आणि साधना, यामध्ये दोन टायटल सॉन्ग आहेत असली नकली शीर्षकाचे. पहिलं लता मंगेशकर यांचं हे लाख छुपाओ छुप न सकेगा राज वो कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा, लाख छुपाओ छुप न सकेगा राज वो कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. आणि दुसरं शीर्षकगीत रफी साहेबांच्या आवाजात, पडद्यावर देवानंद, कल की दौलत आज की खुशियाँ, उनकी महफिल अपनी गलियाँ, असली क्या है नकली क्या है पूछो दिल से मेरे, असली क्या है नकली क्या है पूछो दिल से मेरे, कल की दौलत आज की खुशियाँ. आणि धर्मेंद्र आणि शर्मिला टागोरचा एक सस्पेन्स थ्रिलर आला होता यकीन, संगीतकार शंकर जयकिशन आणि हे गीत गायले रफी साहेबांनी, पडद्यावर धर्मेंद्र आणि शर्मिला टागोर. यकीन कर लो मुझे मोहब्बत है तुमसे तुमसे, यकीन कर लो मुझे मोहब्बत है तुमसे तुमसे, मेरी ये दुनिया हसीन जन्नत है तुमसे तुमसे, यकीन कर लो. तर या एपिसोडमध्ये काही गाण्यांच्या आठवणी केल्या. नंतरच्या एपिसोडमध्ये अजून पुन्हा काही छान छान टायटल गीतांची आपण आठवणी करणार आहोत. तोपर्यंत यात एपिसोड कसा वाटला अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करताना आपल्या मित्रांनाही सामील करून घ्या. स्वर शुभेच्छा. नमस्कार.